अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. लवकरच मकर संक्रांत येणार आहे. मकर संक्रांत दोन हजार पंचवीस. या मकर संक्रांतीला वाहन कोणते आहे, वस्त्र कोणते आहे, ती कशावर बसलेली आहे, कोणत्या दिशेला जात आहे, पुण्यकाल व फल कोणते आहे, कोणता रंग आपल्याला घालायचा नाहीये, दान काय द्यावे आणि वर्ज्य कामे कोणती, संपूर्ण मकर संक्रांतीविषयी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्हाला कोणताच प्रश्न पडणार नाही. आता यंदा पाच वर्षानंतर चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जात आहे. सूर्य जेव्हा राशी परिवर्तन करतो तेव्हा त्या बदलाला आपण संक्रांती म्हणत असतो. जानेवारी महिन्यामध्ये सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करेल त्या दिवसाला मकर संक्रांती म्हणत असतात. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. हा सण दरवर्षी कधी चौदा जानेवारीला तर कधी पंधरा जानेवारीला साजरा केला जात असतो. यावर्षी तो चौदा जानेवारीला आहे. मकर संक्रांतीची जी तारीख बदलण्याचे कारण आहे ते म्हणजे सूर्याची होणारी हालचाल आहे. आता मकर संक्रांतीच्या दिवशी पुनर्वसू नक्षत्र आणि विश्वकुंभ योगाचा योगायोग तयार होत आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांतीला जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करेल तेव्हा तो खरमास हा संपणार आहे. आता ज्योतिषशास्त्रानुसार दरवर्षी सूर्य मकर राशीमध्ये वीस मिनिटं उशिरा प्रवेश करतो, तर दर तीन वर्षांनी सूर्य एक तासानंतर आणि दर बहात्तर वर्षांनी एका दिवसाच्या विलंबनाने मकर राशीमध्ये प्रवेश करतो. या दिवशी सूर्यदेव सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाल सकाळी नऊ वाजून तीन मिनिटे ते पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे, ज्याचा कालावधी आठ तास बेचाळीस मिनिटे असणार आहे. हा स्नानदानाचा शुभ मुहूर्त आहे. तसेच मकर संक्रांतीचा पुण्य महापुण्यकाल सकाळी नऊ वाजून तीन मिनिटे ते रात्री दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे, ज्याचा कालावधी एक तास पंचेचाळीस मिनिटं असणार आहे. या शुभ मुहूर्तावर पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. विशेष म्हणजे या दिवशी एकोणावीस वर्षानंतर दुर्मिळ योगायोगाने पुष्यातील संक्रांतीला आकाश हे लाल होणार आहे. आता या दिवशी विशेष महत्त्व काय आहे हे पण आपण बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं मकर संक्रांतीचं वाहन कोणतं आहे, तर वाहन घोडा आहे आणि वस्त्र तिने पिवळ्या रंगाचे नेसलेले आहे. ती कशावर बसलेली आहे तर बघा, सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन जे घोडा आहे, वस्त्र पिवळे आहे, शस्त्र आहे गदा, केशराचा टिळा तिने लावलेला आहे, वयाने कुमारी आहे, वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे, जाती सर्प आहे, धारण मोती केलेला आहे, वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे, सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस, पूर्वेकडून पश्चिमेला जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. या दिवशी गरिबांना उबदार कपडे, उडीद, खिचडी, तांदूळ त्याचसोबत तीळ, चांदी हे दान करणे विशेष फलदायी असते. पितळेच्या भांड्यामध्ये तीळ आणि तांदूळ दान केल्यामुळे पापांचा नाश तर होतोच, शिवाय शाश्वत पुण्यही आपल्याला प्राप्त होत असते. तसेच घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते असे देखील म्हटलेले आहे. आता हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांती सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी ग्रहांचा राजकुमार सूर्यदेव शनीच्या मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. या दिवशी सूर्य उत्तरायण असतो. उत्तरायण प्रसंगी सूर्याला अर्घ्य देऊन पूजा केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. सूर्याने प्रतिपदा तिथी अग्नीला दिली आहे, ज्याचा स्वामी ब्रह्मा आहे. सर्वात महत्त्वाचं, मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन आपण अंघोळ केल्याबरोबर सूर्याला अर्घ्य दिलं पाहिजे. या दिवशी तुम्ही तांब्याच्या तांब्यामध्ये सूर्याला अर्घ्य दिले तर हे अतिशय उत्तम असतं. त्याचसोबत आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतीसुद्धा या गोष्टीमुळे नांदत असते. मकर संक्रांती कशावर आहे, वाहन कोणते, वस्त्र कोणते, कोणत्या दिशेला जात आहे, पुण्यकाल व फल कोणते आहे, दान काय द्यावे, हे सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. त्याचसोबत सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे तिने कोणता रंग परिधान केलेला आहे आणि आपण कोणता रंग घालू नये, वर्ज्य कामे कोणती, ही माहिती आता आपण बघूया. हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते तो रंग त्या सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. त्यानुसार यावर्षी संक्रांती देवी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहे. त्यामुळे पिवळा रंग संपूर्णपणे कसा टाळायचा आणि सणासुदीला घातले जाणारे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. शिवाय पूजेसाठी लागणारी हळद देखील पिवळी असल्यामुळे यावर्षी सोन्याचे दागिने आणि हळद वापरायची नाही का, असे प्रश्न आपण सर्व महिलांना पडलेले आहेत. आता ही जी संक्रांत आहे ही पिवळ्या रंगावर आली आहे, त्यामुळे या दिवशी पिवळा रंग वर्ज्य आहे, म्हणजेच पिवळ्या रंगाचा वापर या दिवशी करायचाच नाही. मुळात पिवळा हा उत्सवाचा रंग आहे. अगदी संक्रांतीच्या हळदी कुंकवामध्ये देखील या हा रंग येत असल्या कारणाने यंदा हळद लावायची नाही का, अशा शंका आपल्या मनामध्ये येतात. त्यामुळे आज आपण बघूया की पिवळ्या रंगाच्या कोणत्या वस्तू निषिद्ध आहेत आणि कोणत्या नाहीत याबद्दल माहिती बघू. इंग्रजी नवीन वर्षामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि हिंदू पंचांगानुसार हा सण पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो. आता या ठिकाणी या दिवशी देवी संक्रांतीला अतिशय महत्त्व असते. देवी संक्रांती हे आई जगदंबेचे दुसरे रूप आहे. देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती असे म्हटले आहे. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगळ्या वेगळ्या वाहनांवर बसून येत असते. तसेच या देवीच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र देखील असतात.
त्याचप्रमाणे ती वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करून येत असते. थोडक्यात काय तर दरवर्षी संक्रांती देवीच्या पेहरावामध्ये, शास्त्रामध्ये आणि वाहनामध्ये हे बदल होत असतात. संक्रांतीच्या दिवशी देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते आणि कुठल्या वाहनावर येते याला खूप जास्त महत्त्व असते. हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते तो रंग त्या सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. त्यानुसार यावर्षी संक्रांती देवी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहे. त्यामुळे पिवळा रंग संपूर्णपणे कसा टाळावा? सणासुदीला घातले जाणारे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. शिवाय पूजेसाठी लागणारी हळद देखील पिवळ्या रंगाची असल्यामुळे यावर्षी सोन्याचे दागिने आणि हळद वापरायची नाही का असं देखील आपल्याला वाटत असतं. आता यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र तसेच साडी आपल्याला घालता येणार नाही. त्याऐवजी आपण लाल, हिरवा, केशरी तसेच मकर संक्रांतीचा काळा रंग आधारित वस्त्र याच्यावर आपण साडी देखील म्हणजे या रंगाच्या साड्या आपण परिधान करू शकतो. आता संक्रांतीच्या सुगड पूजनामध्ये आणि हळदी कुंकू दरम्यान हळद लावायची का? तर बघा, सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही दुसरी महत्त्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढे महत्त्व हिंदू धर्मामध्ये आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. परंतु यावर्षी मकर संक्रांत याच रंगावर असल्यामुळे बराच गोंधळ निर्माण झाला आहे. पण संक्रांतीचा सण मुळात सौभाग्याचा असल्या कारणामुळे या दिवशी हळदी कुंकवाला हळद नाही लावली तर कसं चालेल? त्यामुळे संक्रांतीला तुम्ही हळद लावू शकतात. संक्रांतीला सोन्याचे दागिने घालू शकता का? तर संक्रांतीला यावर्षी पिवळ्या रंगाच्या वस्तू निषिद्ध जरी असल्या तरी दागिने घालू शकतो. सोन्याचे दागिने हे काही वस्त्र नाही, तो शृंगार आहे आणि यामुळे मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्री सोन्याचे दागिने घालू शकते. तर ही महत्त्वाची माहिती म्हणजे जो आपला रंग सांगितलेला आहे, पिवळ्या रंगावर मकर संक्रांत आलेली आहे म्हणून आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र या मकर संक्रांतीला घालू शकत नाही. तो रंग पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायचा आहे. पण हळद ही पिवळी आहे, मग तिचा वापर करावा का? तर हे ही देखील माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आता या दिवशी तुम्हाला शक्य होईल तेवढे दानधर्म तुम्ही करायचे आहे आणि या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये मांस मच्छी आपल्याला बनवायची नाही, हे कामं आपल्याला वर्ज्य करायचे आहे. त्याचसोबत वाईट वक्त या दिवशी आपल्याला बोलायचं नाही. कोणीही आपल्या घरामध्ये आलं तर त्याचा तिरस्कार करायचा नाही, त्याच्यासोबत वाईट बोलायचं नाही, आपल्या तोंडून कोणतेही वाईट शब्द निघणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. हे वर्ज्य कामे आपल्याला या दिवशी करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच महत्त्वाची माहिती सांगायची होती. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.